गुरुपुष्ययोग म्हणजे काय? गुरुपुष्ययोग हा एक अत्यंत शुभ आणि मंगलमय योग मानला जातो. या योगात गुरुवार आणि पुष्य नक्षत्र यांचा संयोग होतो. गुरुवार हा दिवस बृहस्पती ग्रहाशी संबंधित असून बृहस्पती हा ज्ञान, धन, धर्म आणि सौख्याचा कारक ग्रह आहे. पुष्य नक्षत्र हे सत्तावीस नक्षत्रांपैकी एक अत्यंत पवित्र व शुभ नक्षत्र मानले जाते. या दोघांचा संगम झाल्यावर जो योग तयार होतो त्याला गुरुपुष्य योग असे म्हणतात. या योगाचं महत्त्व म्हणजे या दिवशी केलेले खरेदी, गुंतवणूक, नवीन व्यवसायाची सुरुवात, शिक्षणाची सुरुवात, औषधोपचार, मंत्रसाधना, आध्यात्मिक साधना, व्रत किंवा पूजन अत्यंत शुभ आणि यशदायक ठरते. द्रव्य संपत्ती, आरोग्य, ज्ञान आणि आध्यात्मिक उन्नती यासाठी हे एक श्रेष्ठ मुहूर्त मानले जाते. श्री स्वामी समर्थ.